अंकलगे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी मंत्रजात तोरुनगी यांची तर उपाध्यक्षपदी संतोष कोळी यांची वर्णी. अक्कलकोट तालुक्यातील अंकलगे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी मंत्रजात तोरुनगी यांची बिनविरोध निवड झाली आहे, तर उपाध्यक्षपदी संतोष कोळी यांची वर्णी लागली आहे. सरपंच मारुती कोळी, मुख्याध्यापक नारायण लोखंडे, विकास सोसायटीचे चेअरमन संजय विजापुरे, विकास सोसायटी सेक्रेटरी शिवानंद विजापुरे, देवस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त महालिंगप्पा मेंडगुदले, लक्ष्मण कोळी, चट्टप्पा कोळी, अशोक जमादार, मावळते अध्यक्ष संतोष कोणदे, उपाध्यक्ष नागेंद्र बरडोल आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत समिती पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल पंचक्रोशीतील शिक्षणतज्ज्ञ आणि ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.